विश्वविनायक न्यूज ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज निलंगा येथे मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीतच संपन्न दयानंद चोपणे यांच्या जयंतीनिमित्त परिवाराचा विधायक उपक्रम सर्वधर्म समभाव जपणूक सर्वधर्मीयांच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्र करत महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विधायक कार्याचा आदर्श पाहिडा निलंगा शहरात जोपासलेले कैलासवाची दयानंद चोपणे यांचे यांचे पंधरा सप्टेंबर रोजी दुःखद निधन झाले अंत्यविधीसाठी अलोट जनसागर उसळला ही गर्दी दयानंद अन्नायांच्या प्रेमातून आणि स्वभावातून जमलेली होती हे निलंगावासियांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले माणूस म्हणून माणुसकीने गोविंदाने राहावं हीच अण्णांची इच्छा होती आणि ते सामाजिक कार्य अतिशय कौशल्याने पार पाडत असत आज कैलासवासी दया दयानंद चोपणे यांची प्रथम जयंतीनिमित्त चोपणे परिवार व मित्रपरिवाराच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका लोकार्पण करत विधायक उपक्रमाने अण्णांना आदरांजली वाहण्यात आली शहरातील निळकंठेश्वर मार्केट मैदान येथे आज चोपणे परिवाराच्या वतीने गोरगरीब गरजवंत लोकांना ब्लँकेट वाटप करत शहरातील सर्वच देवस्थान दर्ग्याला चादर अर्पण करून मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा पार पडला या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अशोकराव पाटील निलंगेकर श्रीमती सुनीताताई दयानंद चोपणे अभय साळुंके ज्येष्ठ साहित्यिक विलास माने अजित माने हमीद शेख रजनीकांत कांबळे डॉक्टर श्रीधर अहंकारी लाला पटेल व्यासपीठावर उपस्थित होते अवघ्या सहा वर्षांचे असताना माझं लहानपणापासूनच लहानपणापासूनचा जीवलग मित्र म्हणजेच दयानंद असल्याची भावना अशोकराव पाटील यांनी व्यक्त केली या युगातले सत्पुरुष म्हणून सर्वधर्म जयंतीच्या माध्यमातून दयानंद अण्णांची ओळख असल्याचे अभय साळुंके यांनी सांगितले गरिबांच्या निरंतर क निरंतर करोना ते वेदनाच्या पाऊलखुणा या पुस्तकाचा मुखपृष्ठ ते मैत्री कशी असते हे शिकवणारा संकटमोचक म्हणून आमचा मित्र दयानंद चोपणे असल्याची भावना ज्येष्ठ साहित्यिक विलास माने यांनी व्यक्त केली जात पात धर्म गरीब श्रीमंत असला कसलाही भेदभाव न करता मदतीला धावून जाऊन त्यांची अडचण दूर करणारा दयानंदांना हा अवलीया होता असे मत हमीद शेख यांनी व्यक्त केले माझ्या पत्रकारितेच्या सुरुवातीपासून अनेक बातम्या मी त्यांच्या विरोधात केल्या वेळ काळ आणि कामापुरता होत होत गेल्या मात्र आमच्या मैत्रीमध्ये कधीच दयानंद यांनी मला आरोप किंवा विचारणा ना केली नाही उलट आरसा दाखवणं हे पत्रकार म्हणून तुमचा अधिकार आहे आणि पक्षाची बाजू खंबीरपणे मांडणं हे माझा अधिकार असल्याचं दयानंद नेहमी म्हणायचे असा गोड आणि सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व माझा मित्र दयानंद असल्याचं मत ज्येष्ठ संपादक मोहन क्षीरसागर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या दयानंद अण्णांची उणीव भरून कोणीच काढू शकत नाही तो कौशल्यपूर्ण आणि स्वच्छ मनाचा आझाद शत्रू असल्याचं मत रजनीकांत निलंगेकर यांनी व्यक्त केलं हजारो लोक लोकांचा आदर्श आयुष्यभर अण्णांनी उणीव अण्णांची उणीव आम्हाला भासणार असल्याचं मत रोहित बनसोडे यांनी व्यक्त केलं तर अण्णा सर्व समाजा समाजाची शान काँग्रेस पक्षाचा अभिमान आणि माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यावर प्रेम करणारा एक संघर्ष लढवया योद्धा असल्याचं मत लाला पटेल यांनी व्यक्त केलं अण्णाला बघितले की असं वाटायचं की दयानंदांना सर्व जातीसाठी त्यांच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या हक्कासाठी लढतायत त्यामुळे अण्णा सर्व समाजासाठी आदर्श होते असे मत हरिभाऊ सगळे यांनी व्यक्त केलं कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी दयानंद चोपणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादनं करण्यात आले त्यानंतर उपस्थित मित्र परिवार व सोपने परिवाराच्या उपस्थितीत मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा फित कापून निलंगा शहराचे सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीधर अहंकारी यांच्याकडे रुग्णवाहिका व त्याची चावी सुफूर्त करण्यात आली अण्णा समाजासाठी झटलेच पण सर्व समाजासाठी लढले सर्वधर्मीय सर्वधर्मीय हीच एक संकल्पना समोर ठेवून डॉक्टर निलंगीकर यांचे विचार ते सामान्य माणसाच्या मनात पेरत केले असे मत प्राध्यापक अभिमन्यू पाखर पाखर सांगवे यांनी व्यक्त केले यावेळी ज्येष्ठ संपादक मोहन क्षीरसागर सिराज देशमुख अजित नाईकवाडे पाशामिया अत्तार निळकंठ पेटकर स्माईल स्माईल लदाफ इस्माईल लदाफ प्रशांत वांजरवाडे बाळासाहेब देशमुख बबलू जाधव चोपणे परिवारातील दीपक चोपणे किरण चोपणे सहपरिवार उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन असलम झाडेकर तर आभार किरण चोपणे यांनी मांडले कार्यक्रमाची सांगता जागेवर स्तब्ध राहून कैलासवासी दयानंद यांना आदरांजली वाहण्यात आली प्रतिनिधी विकास गवयकाड विश्वविनायक न्यूज अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा